ते जर दे म्हणा उद्या बघ. बघतो बघतो बघतो. चालते, बघतो. हम्म. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां, फोन करायचं बबल्या.
आता आपण मोजायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एकशे एक एकशे दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस. अजून इकडं आहेत.
एकशे
हे कमीत कमी दहा ते बारा फुटाचं अंतर आहे.
मोप आहे, मोप आहे अंतर, मोप पायाने मोप आहे, इथून मोप.
मोजूया आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा फुटाचं अंतर आहे. जादा जादा बारा फूट ते पंधरा फुटाचं आहे. ह्याच्यामध्ये आपली एकशे बावीस फळ आहेत.
बावीस.
आता आलेला माल म्हणजे क्लिअर खट
आणि किती एक ग्राम किती कमीत कमी किती ग्रामचा आणि जास्तीत जास्त?
कमीत कमी सहाशे सातशे ग्राम सध्या आहे माल.
सगळं तीनशे ग्राम प्लस आहे.
प्रत्येक फळ तीनशे ग्राम प्लस.
सगळ्याला जाळी आहे.
जाळे पूर्ण आलेले तीनशे ग्रामच्या पुढंच आहे माल. जास्तीत जास्त आठशे पण होऊ शकते. बाकी
एवढ्यात एकशे बावीस किती पाचशे ग्राम न धरलं तर
डिवाय पाचशे एकशे बावीस पाचशे ग्राम मायनस करा तर
एकशे बावीस निम्म किती?
साठ पासष्ट पासष्ट किलो समथिंग माल निघतोय.
पासष्ट. दहा फुटात
एक दहा ते पंधरा फूट धरा आपण, दहा पावला आहे तर पंधरा फूट धरून चालूया.
दहा ते पंधरा फूट. ओके.
बघ.
एकशे चार टनाचा हिसाब लागतोय बघा तसं जर म्हणलं एवढा आहे तेवढा.
एवढं धरलं तर
सत्तर टन पहिला तडाखा, साठ टन, सत्तर टन दुसरा तोडा, एक वीस टन, पंचवीस टन.
ही आपण दहाच फूट आता तुम्ही पावलं मोपलीत है ना, हे पंधरा आपण प- फूट
हम्म
पंधरा धरून
धरून केलं. ही दहा
होय.
पंधरा फूट आहेच.
फुटाच्या ऐवजी पंधरा पंधरा फूट धर.
होय नितीन, इथनं पंधरा फूट असली.
पंधरा फुटात जर पंधरा फुटात ह्या पासष्ट किलो जर निघत असेल तर एवढ्या सगळ्या लाईनीन ओळीचा विचार केला एकशे चार टना म्हणजे शंभर टनाच्या वर तर जात. शंभर राहू द्या, नव्वद, ऐंशी.
नव्वद ना ऐंशी धरा.
सत्तर, सात
<laughs>
सात असा आहे.
सात द्यायला पाहिजे ना.
माडगुळ मधनं फटाकड्या उडवायच्या इथे पहिल्यांदा रोप लावताना सांगितले. <laughs>
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आपण माडगुळे या ठिकाणी आलोय. अं, मुळे अण्णाच्या प्लॉटवरती. मुळे अण्णांनी या ठिकाणी खंडानं रान केलं आहे आणि त्याच्यामध्ये शिमला मिरचीपासून अं, ते आता खरबुजापर्यंत एक जबरदस्त उत्पन्न, अं, त्यांचा अं, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे, प्लस शेतीची प्रचंड आवड आहे. सांगलीतनं या ठिकाणी ते आटपाडीला अं, शेती करण्यासाठी आलेत आणि लीजवरती शेती घेऊन अं, ते करतायत आणि खतरनाक उत्पन्न काढून दाखवतायत. मिरचीत सुद्धा त्यांनी हायस्ट कमवलेलं आहे, तर खरबुजात सुद्धा त्यांना हायस्ट कमवायचं आहे. त्या उद्दिष्ट उद्दिष्टाने त्यांचं काम चालू आहे. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलंच, याच्यात किती फुटामध्ये किती अं, अं, फळं आहेत आणि याचा किती ॲव्हरेज टनेज या सगळ्या गोष्टी तुम्ही कॅल्क्युलेशनच्या यानं बघितल्या. मुळे अण्णाला विचारूया या संदर्भात की खत व्यवस्थापन कसं केलंय. नमस्कार साहेब, सर्वप्रथम ओळख सांगा तुमची.
नमस्कार, माझं नाव प्रशांत बाबुराव मुळे, कवलापूर.
बर, आणि याच्यात तुम्ही आता मिरची काढल्यानंतर हे खरबूज पहिल्यांदा केलंय, याच्यात खत व्यवस्थापन कसं केलंय?
पहिल्यांदा
शेणखत किती घातले?
शेणखत नाही घातलं, वरखत साहेबांनी दिलेला बेसळ डोस घातलाय आणि कोंबडी खत एक नऊ टन टाकलंय.
बर, वर खत? बर, नऊ टन. कि किती क्षेत्र आहे?
हे चार साडेचार एकर आहे
साडेचार एकराला नऊ टन शेणखत घातले. कट कोंबडी खत घातले.
कोंबडी
कट्ट्यावरती घातले का कसं मिक्स केलं?
बेडवरच.
बेडवरतीच. याला आता कुठल्या प्रकारचं मल्चिंग वापरले तुम्ही?
मल्चिंग वीस मायक्रॉनचं
वीस मायक्रॉनचं मल्चिंग वापरले म्हणजे वन टाइम मध्ये तुम्हाला ओके.
वन टाइम.
आता ह्याच्यामध्ये लावतानाची काय तुमची मानसिकता होती आणि आता काय आहे ह्याच्या संदर्भात थोडं सांगा. हा,
लावताना लावायचं म्हणून लावतं, सहज बघून बघायचं कसं होतंय.
सहज. <laughs> बर, आता आता एक नंबर आहे.
हा एक नंबर आहे,
तर काय वाटतं ह्याच्यात किती टन उत्पन्न निघेल तुम्हाला? शंभर जे आपण आकडा कॅल्क्युलेशन काढलं ते निघेल असं वाटतंय का?
शंभरच्या जवळपास जाते जाते.
जवळपास जाते. हे स्वतःच व्यापारी आहे त्यामुळे ह्यांना जास्त काय आपल्याला विचारायचं. बरं, ह्याच्यात तुम्ही ड्रोन वगैरे फवारे मारलेत वाटतं नाही का?
नाही नाही
स्प्रेचं व्यवस्थापन कसं केलंय फवाऱ्याचं कामगाराकडून?
कामगारांना
आणि टायमिंग काय होतं तुमचं फवाऱ्याचं?
पवारच कधी सकाळी कधी संध्याकाळी, दिवसा नाही.
कधी संध्याकाळ? ओके.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अं, किती खत सोडले खालून, किती दिवसाला सोडत होता?
एक दिवसाआड एक बॅग पंचवीस किलो.
पंचवीस किलोची एक बॅग एक दिवसात. आणि स्प्रेचं किती दिवसातून स्प्रे घेता तुम्ही?
ते एक सुरुवातीला म हे पोर्टेशन झाकायच्या अगोदर एक दिवसाआड, पोर्टेशन काढल्यानंतर एक पंधरा दिवस एक दिवसाआड आणि नंतर तीन दिवसानं चार दिवसानं.
बर. हां. बर, आता जे अं, ह्याला अजून किती दिवस वेळ आहे, काय साहेबांनी सांगितलं?
अजून एक आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस. काय रेट चालू आहे सध्या?
पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये. काय मार्केट खालीवर होण्याचं काय शक्यता
हा हे तर राहील.
हाय? हे तर शंभर टक्के राहील. त्या हिशोबानं कवर तर होईल.
चालेल.
आणि खर्च काय झाला साधारण आतापर्यंत?
खर्च एक पाच ते साडेपाच लाखाच्या पुढं.
पाच ते साडेपाच लाखाच्या पुढं पूर्ण. अं, याच्यात पर्टिक्युलर एखादं औषध वापरलंय का तुम्ही? काय सांगू शकता का यात असा काही रिझल्ट आला वगैरे?
नाही,
असं साहेबांनी दिलंय ते सगळं वापरलंय, काय वापरलं नाही?
काय व्यतिरिक्त काही वापरलेलं नाही.
ओके. अं, बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मिरचीमध्ये अं, मुळे अण्णाचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर मिरचीमध्ये सक्सेस सुद्धा झाले ते. आता खरबुजामध्ये बघूया अं, पुढचा व्हिडिओ आठ दिवसांनी अं, की त्यांना खरं शंभर टन प्लस उत्पन्न निघते का. या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतोय. आणि हे ना रिटायर मेजर आहेत आपल्यासोबत आणि त्यांचा हा फार्म आहे. अं, तर मुळे अण्णाला तुम्ही शेती देण्या अगोदर या ठिकाणी काय होत?
नमस्कार, माझं क्षेत्र चाळीस एकर आहे.
बर.
अं, पहिलं आम्ही ह्या क्षेत्रामध्ये नॉर्मल मका किंवा गहू, बाजरी अशा प्रकारे पिकं घेत होतो आणि अशातनंच मी पेरूची लागवड पण केली होती. पण काही मित्रांच्या संबंधातून मी ॲक्च्युली आता एक वर्ष झालं रिटायर झालो, एवढं शेतीबद्दल माहीत नव्हतं. मग ते असे सहजासहजी आले, म्हटले असं असं मला क्षेत्र देता का, तर आम्ही त्याच्यामध्ये मिरची करू, खरबूज करू, अशा पद्धतीनं चांगलं पीक करायचं आमचं नियोजन आहे. मग मला वाटलं याला आपण ह्याच्यातून वार्षिक किती चाळीस पन्नास हजार रुपये उत्पन्न जादा जादा घेतोय आणि अगर आपल्याला त्याच ठिकाणी ते आपल्याला वार्षिक हिशोबानं जास्त देत असतील तर काय अडचण आहे आपल्याला, पण ह्याच्याबद्दल नॉलेज नव्हतं.
हा. हा. बर.
आणि मग असा विषय त्यांनी मग पेरूचंही कॅन्सल करून आम्ही त्यांना क्षेत्र दिलं.
हा.
आणि मला असं त्यांना आल्यानंतर असं वाटलं की ते काय ते करून दाखवत आहेत. आपल्या एक शेतामध्ये बाहेरनं अधिकारी येतात, इतके मोठे मोठे येतात आणि एवढ्या क्वालिटीचं आम्हाला खूप समाधान आहे. पैसेही महत्त्वाचं नाही, पण एवढं हिरवंगार एक क्षेत्र झालं ह्याच्यात खूप समाधानी आहे आणि त्यांची शंभर प्लस जावं हीच आमची अपेक्षा आहे.
बर. तुमची अपेक्षा.
हां,
अं, या ठिकाणी या माळावरती हे हिरवंगार असं भरलेलं क्षेत्र बघून आणि तुमचा जो अ, शेतीवरचा जो विश्वास आहे किंवा मोह आहे, अ, तर या संदर्भात तुम्ही आता कसं बघताय तुमच्या शेतीला?
पहिलं बघत होतो की आजकाल प्रत्येक माणूस नोकरीच्या बहाण्यात आहे, पूर्ण नोकरीकडे होऊन.
हा. बर.
पण अगर अशी शेती केली तर नोकरीकडचा कल थोडा कमी होईल.
हा.
आणि आधुनिक काळात आज एका वर्षात त्यांचं उत्पादन मिरची प्लस अगर खरबुजाचं बघितलं तर कमीत कमी एक कोटीच्या आसपास त्यांनी उलाढाल केली ह्या सात एकरामध्ये, एक कोटीची उलाढाल आहे.
सात एकरामध्ये
आजकाल कोणता असा सर्व्हिसदार आहे की तो पन्नास लाख कमवू शकतो एका वर्षात?
एका ओके
हीच म्हणजे चांगलं वाटतं की आधुनिक टेक्निकलनं शेती केलेली खूप गरजेचं आहे. आणि कुणाच्या तर सल्ल्यानं किंवा साहेबांच्या ह्याच्यातनं बज बजबळकर साहेब आहेत, त्यांनी त्यांना टेक्निकल दिलं, त्यांना पण एवढं माहीत नाही आणि मला पण माहीत नाही, पण ते जसं सांगतील तसं त्यांनी अवलंबलं आणि एकदम हराभरा क्षेत्र करून ठेवलेलं आहे त्यांनी.
करून.
त्यातच खूप समाधान आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मेजर साहेबांचं जे समाधान आहे आणि त्यांची जी इच्छा होती ते मुळे अण्णाने त्यांची इच्छा पूर्णत्वास नेलेली आहे आणि याच्यात बजबळकर साहेबांचा सिंहाचा वाटा आहे आणि मुळे अण्णाचं सुद्धा तितकंच कष्ट, कारण ते पूर्णपणे व्यवसाय उद्योग सांभाळून या ठिकाणी शेती करतायत आणि दोन्ही गोष्टी बॅलन्स करणं हे किती अवघड आहे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर या सगळ्या गोष्टी ते अवलंबतायत आणि ते त्यांनी करून दाखवले. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.